G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पोलीस दलात निवड झालेल्या विद्यार्थिनीचा आजेगाव येथे वाजत गाजत मिरवणूक काढून गावकऱ्यांनी केला भव्य सत्कार. सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी पोलीस दलात निवड झालेल्या विद्यार्थिनींचा गावकऱ्यांच्या वतीने वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. कुमारी पल्लवी पंजाबराव वाघ या विद्यार्थिनीची वाशिम जिल्हा पोलीस दलात तर कुमारी पूजा रविप्रसाद अवस्थी या विद्यार्थिनीची मीरा भाईंदर पोलीस दलामध्ये निवड झाली असून या निवडीबद्दल त्यांचा वाजत गाजत भव्य मिरवणूक काढून गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर या विद्यार्थिनींनी उज्ज्वल यश संपादन केल्याने त्यांचा सत्कार करण्यात आलाय. प्रतिनिधी रामेश्वर पोले, झी टीव्ही, सेनगाव तालुका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.